तिथे स्वतः एक दिवस तिथून राह- राहून पहा तुम्ही, कसं काय होत आहे, काय प- परिस्थिती आहे ती.
त्या डेअरीच्या प्लॅनमुळं आम्हा खूप ज्येष्ठ नागरिकांना खूप त्रास होतोय.
अक्षरशः अन्नामध्ये विष कालवण्याचा प्रयत्न संबंधित डेअरी व्यवस्थापन व्यवस्थापन करते.
तो त्यांना जो त्रास होतोय त्याच्यापेक्षा दुप्पट त्रास या अधिकाऱ्यांना होईल, ही एवढी नक्की खात्री देतो. तर
दौंड तालुक्यातील वरवंड गावातील ग्रामस्थांच्या वतीने महानंद डेअरीमुळे होणाऱ्या प्रदूषणाच्या विरोधात व विभागीय अधिकारी, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, पुणे यांच्या गलथान कारभाराचा विरोध करण्यासाठी पुण्यातील महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या दारात आत्मक्लेश उपोषण गुरुवार दिनांक चोवीस एप्रिल रोजी करण्यात आले. हातामध्ये निषेध व्यक्त करणारे फलक घेऊन तर प्रशासनाला जागे करण्यासाठी संबळ वादन, घंटा नाद, झांज वाजवून तर घोषणाबाजी व निदर्शने करत गौतम कारभाराचा निरोध करण्यात आला.
प्रदूषण मंडळ, प्रदूषण मंडळ, महानंद डेअरी, महानंद डेअरी, विभागीय अधिकारी प्रदूषण मंडळ, उपविभागीय अधिकारी प्रदूषण मंडळ, महानंद डेअरी, महानंद डेअरी, महानंद डेअरी.
अरे, या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? अरे, या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? महाराष्ट्र प्रदूषण नियम नियंत्रण मंडळाचा, एमपीसीबीचा, एमपीसीबीचा.
संग्राम दिवेकर आणि माझ्यासोबत सगळे वरवंड ग्रामस्थ या ठिकाणी जमलेले आहेत. त्या- त्याचबरोबर आमच्या या महानंद डेअरी विरोधाच्या आणि महानंद डेअरीमुळे जे प्रदूषण होत आहे त्या प्रदूषणाच्या विरोधात आज आम्ही या ठिकाणी आत्मक्लेश उपोषणाला बसलेलो आहोत. नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून आम्ही या प्रदूषणाच्या विरोधात जवळपास सहा महिने झाले लढा देतोय. ते तेवीस डिसेंबर दोन हजार पं चोवीसला आम्ही ऑफिशियली एम पी सी बीला तक्रार अर्ज दिला. त्यानंतर जानेवारीमध्ये तक्रार अर्ज दिला, फेब्रुवारीमध्ये दिला. फेब्रुवारीमध्ये सत्तावीस फेब्रुवारीला आम्ही लाक्षणिक उपोषण महानंद डेअरीच्या समोर केलं. उपोषण केलं. त्या उपोषणामध्ये संबंधित डेअरी व्यवस्थापनाला आम्हाला लेखी आश्वासन दिलं की तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या आम्ही एक महिन्याच्या आत पूर्ण करू. परंतु एक महिन्याने दोन महिन्यानंतर देखील आज त्या सदर डेअरी व्यवस्थापनानं त्या आश्वासनाला अक्षरशः केराची टोपली दाखवलेली आहे. अत्यंत दुर्दैवी बाब आहे. आणि याच्या उपर याच्यावरती कळस म्हणून खरं तर संबंधित प्रदूषण मंडळ कारवाई करण्यासाठी सहा महिने का झोपलेला आहे, ही फार मोठी खरं तर संशोधनाची गोष्ट आहे. त्यांना सहा महिने का लागतायत? त्यांना दिसत नाही का इथे आया बहिणी, आमचे वृद्ध माणसं, आमची लहान मुलं काय प्रकारच्या खस्ता खातायत? अक्षरशः त्या कोळशाच्या राखेमुळं आमचं दररोजचं दैनंदिन जगणं मुश्किल झालेलं आहे. म्हणजे अतिशयोक्ती करत नाही, परंतु या ठिकाणी अतिशय खेदानं मला या ठिकाणी म्हणावंसं वाटतं की सदरचं जे राखेचं प्रदूषण आहे, म्हणजे ते अक्षरशः अन्नामध्ये विष कालवण्याचा प्रयत्न संबंधित डेअरी व्यवस्थापन व्यवस्थापन करते आणि त्या डेअरी व्यवस्थापनाला अप्रत्यक्ष पाठिंबा कारवाई न करून सदरचं प्रदूषण मंडळ करतंय. माझी या ठिकाणी मीडियाच्या माध्यमातून जाहीर मागणी आहे, सदर प्रदूषण मंडळाचे अधिकारी हप्ते घेतात, पैसे घेतात आणि सदर प्रकल्पाकडे वर कुठलीही ठोस अशी कायदेशीर कारवाई करत नाहीत. आमची दुसरी मागणी आहे, सदर प्रदूषण मंडळाच्या अधिकाऱ्यांवर आमच्या जीविताशी खेळल्याप्रकरणी त्यांची जबाबदारी झटकल्या प्रकरणी सदर प्रदूषण मंडळाच्या अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करावेत. त्याचप्रमाणे सदर प्रदूषण मंडळाच्या अधिकाऱ्यांवर अधिकाऱ्यांच्या संपत्तीची चौकशी करावी, कारण महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ हे महाराष्ट्र राज्यातलं प्रदूषण नियंत्रण मंडळ नसून ते भ्रष्टाचाराचं कुरण आहे. अतिशय दुर्दैवाची बाब आहे. तर या सगळ्या गोष्टींचा मीडियाच्या माध्यमातून मी संबंधित वरती राज्य राज्य शासनाला विनंती करतो, मी पर्यावरण विभागाला विनंती करतो, मी नॅशनल ग्रीन ट्रिब्युनल यांना विनंती करतो की सदर विषयामध्ये लक्ष घालून या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी व्हावी व सदर वरवंडच्या ग्रामस्थांना योग्य ते न्याय द्यावा.
सदर आत्मक्लेश उपोषणामध्ये वयोवृद्ध ग्रामस्थ, महिला भगिनी, युवक तर लहान मुलांचा समावेश होता. वारंवार निवेदन, तक्रार करून देखील महानंद दूध भुकटी प्रकल्पावर कारवाई केली जात नसल्याने आणि वरवंड गावातील ग्रामस्थांच्या आरोग्याला धोका उद्भवत असल्याचे पाहून पुणे युवक काँग्रेसच्या वतीने या आंदोलनाला पाठिंबा देण्यात आला व तत्काल कारवाईची मागणी युवक काँग्रेसचे पुणे शहर अध्यक्ष सौरभ अमराळे यांच्या वतीने करण्यात आली आहे.
आम्ही युथ काँग्रेसतर्फे या ठिकाणी वरवंड गावातली जी महानंद दूध डेअरी आहे त्याच्या राखेमुळे जे ग्रामस्थांना त्रास होतोय, गेले सहा महिने ह्या त्रासाला हे सगळे ग्रामस्थ कंटाळलेले आहेत, वैतागलेले आहेत आणि ह्या राखेमुळे वयोवृद्ध माणसांना प्रचंड त्रास होतोय, तसंच लहान मुलांना पण त्रास होतोय. ही राख घरामध्ये एक प्रकारचा थर तयार करते. तर काल आम्हाला संग्रामदादा येऊन आम्हाला भेटून त्याबद्दल आम्ही चर्चा केल्यानंतर खरंच हे वास्तव किती भयावह आहे हे आम्हाला कळल्यानंतर आम्ही आज तातडीने त्यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आज इथं हजर झालेलो आहे. आणि आज युथ काँग्रेसतर्फे आम्ही आमच्या जो आया बहिणींना जो त्रास होतोय त्याच्यासाठी आम्ही इथं उपोषणाला बसलेलो आहे, त्यांना पाठिंबा जाहीर केलेला आहे. आणि तसंच या अधिकाऱ्यांना विनंती वजा सूचना देत आहे की जर ही परिस्थिती सुधारली नाही, जर महानंद दूध डेअरीच्या राखेचा होणारा त्रास ग्रामस्थांचा कमी झाला नाही, तो त्यांना जो त्रास होतोय त्याच्यापेक्षा दुप्पट त्रास या अधिकाऱ्यांना होईल ही एवढी नक्की खात्री देतो. तर अधिकाऱ्यांना आमची विनंती आहे की लवकरात लवकर याच्यातनं मार्ग काढावा आणि सर्व ग्रामस्थांचा त्रास कमी करावा, ही मागणी आमची युवक काँग्रेसतर्फे आहे.
सारखं घर पुसणं, सारखंच म्हणजे सारखं एका हातात झाडू एका हातात फरशी पुसणं चालूच आहे. खूप काजळी आणि स्किनचे पण खूप त्रास होतात ना आणि घसा श्वसनाचेही खूप त्रास होत आहे. तर आम आमची एवढीच इच्छा आहे की पटकन यावरती काहीतरी उपचार करावे आणि आम्हाला जरा सुखाने राहून द्यावं, एवढीच इच्छा आहे.
इथे बसलो आहे उपोषणाला महानंद डेअरीचे प्रदूषणाबाबत.
आम्हाला त्याबाबत आम्ही इथे बसलेलो आहोत. साठ किलोमीटरच्या अंतरावरून आम्ही इथे आलेलो आहोत. तर आम्हाला काय त्रास होतोय काय नाही, आम्ही ज्येष्ठ नागरिक आहोत. घशाचे खूप त्रास होत आहेत, अंग खासतायत, पुरळ उठलेत, काय करायचं? किती सहा महिने झालेत हा त्रास आम्ही सहन करतोय. घरात तर काय विचारायलाच नको, कसं रोज करायचं का हे स्वच्छता आम्ही हं करतोय, पण आम्ही त्याला सहा महिने झालं तोंड देतोय. तर आम्ही खूप कंटाळलेलो आहे. तर प्रदूषणा त्यांनी याबाबत जरा थोडा विचार करावा आणि आमचं हे प्रदूषण मुक्त करावं ही विनंती.
त्या डेअरीच्या प्लॅनमुळं आम्हा खूप ज्येष्ठ नागरिकांना खूप त्रास होतोय. तो सांगण्यापलीकडला आहे, तो सांगू शकत नाही की तो त्रास काय आहे. एक तर प्रश्न वास, आवाज आणि काळी धूळ. कोळसा पंढरपूरचा बुक्का तरी भरा, इतकं घरात प्रदूषण होतोय. त्याच्यावर हे महामंडळाने याच्यावर कारवाई करावा एवढीच आमची विनंती.
मी वरवंड येथील मच्छिंद्र दिवेकर. गेली आम्ही तीस पस्तीस वर्षे तिथे राहत असताना या डेअरीचा प्रकल्प झाला कसा या लोकवस्तीमध्ये, हा एक मोठा मुद्दा आहे. आणि या काजळी गुराचा आणि दुर्गंधी आणि पाण्याची सुद्धा त्यांनी विल्हेवाट व्यवस्थित लावली नाही, वड्यामध्ये सोडून दिले, जनावर मेलेली आहेत माग पाठीमागं सुद्धा, त्याचं सुद्धा या शासन प्रदूषण मंडळ किंवा डेअरी महानंदाचे कोणी अधिकारी असतील हे सुद्धा त्याच्यावरती काही लक्ष देत नाहीत. हे सगळे आले की कागदी घोडे नाचवतात, पंधरा दिवस द्या, महिना द्या, पंधरा दिवस द्या, आठ दिवस द्या, हे करू ते करू, पण यांच्याच्यानी काही झालं नाही. तरी मी असं स- सर्वांना सांगतो की या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. आम्ही सकाळपासून आलोय, एकही अधिकारी आमच्याकडे आत्ता किती वाजलेत, आता बरोबर आता तीन वाजलेत, तरी एकही अधिकारी आमच्याकडे फिरकला नाही. म्हणजे आम्ही वरवंडवरून साठ किलोमीटर इथे येऊन कशाला आलोय आम्ही, एकही अधिकारी आला नाही का? आमच्या महामंडळ आमचे आमचं नुकसान करते. अधिकाऱ्यांना आम्ही एक जाब विचारित आहोत की तुम्ही का प्रदूषणाचं ह्याचं काही पातळी पाहिली नाही? दुर्गंधी येते, इतकी दुर्गंधी येते, स्वतः एक दिवस तिथून राह- राहून पहा तुम्ही कसं काय होत आहे, काय प- परिस्थिती आहे ती.
आम्हाला खूप त्रास होतो आणि मी पण आजारी पडते सारखं. आणि आम्हा आम्ही आमची इच्छा होती की रात्री बाज टाकून वर झोपावं, पण असं काहीच नाही झालं. दूध डेअरीचं सगळी काजळी आली आणि मला आई बाबांचे पण पैसे जातात मी आजारी असल्यामुळे.